नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. समोर आहे 6,66,000 रुपयामध्ये अवेलेबल असणारी Baleno Sigma व्हेरियंट. हे एक बेस व्हेरियंट आहे आणि बेस व्हेरियंट असून देखील खूप छान असे फीचर भेटतात. तुम्हाला एक Hatchback पाहिजे जे इनफ तुम्हाला फीचर्स देईल आणि विशेष म्हणजे याच्यामध्ये 2-3 तुम्हाला ॲक्सेसरी इन्स्टॉल करून गाडी चांगली उपयुक्त तुमच्यासाठी ठरणार आहे. बलेनो तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे की एक चांगलं प्रोडक्ट आहे जे मायलेजसाठी खूप छान आहे, रिसेल व्हॅल्यू खूप चांगली आहे, सर्व्हिस कॉस्ट खूप कमी आहे आणि दिसायलासुद्धा सुंदर आहे. या गाडीचा फक्त एकच जो कन्सर्न आहे तो सेफ्टी आहे. जसं डिझायर CNGमध्ये डिझायरमध्ये जशी सेफ्टी इम्प्रूव्ह करण्यात आली तशी याच्यातसुद्धा होईल असं मारुतीवाल्यांचं सांगणं आहे. चला तर बोलणं करूया गाडीबद्दल. समोरचा असा प्रकारचा प्रोफाईल याच्यात पाहायला मिळतो. प्रोजेक्टर हेडलाईट्स हॅलोजनमध्ये, हॅलोजनमध्ये इंडिकेटर, हॅलोजनमध्ये पार्किंग लाईट, फॉग लॅम्प्स याच्यात मिळत नाहीत. फॉग लॅम्प्स तुम्ही as a part of accessory नक्की इन्स्टॉल करू शकता. ब्लॅकमध्ये ग्रिल, सुझुकीचा लोगो, असा सिम्पल पण छान असा दिसणारा बलेनोचा समोरचा प्रोफाईल तुमच्यासाठी दाखवतोय. साईड प्रोफाईलबद्दल बोलायचं झालं तर अशा प्रकारे आहे. बेस व्हेरियंट कशानं ओळखतात तर एक आहे फेंडरवर इंडिकेटर. हे तुम्ही काढून बलेनोचे मिररसुद्धा इन्स्टॉल याच्यात करू शकता. पुढे तुम्हाला अल्नॅकचे टायर्स मिळतात जे 15 इंचाचे स्टील रिम्स आहेत. 185/65चा टायर सेक्शन आहे. मॅकफर्सन स्ट्रक्चर सस्पेन्शन पुढे आणि इथेच तुम्हाला मित्रांनो नियर डिस्क आहे ती प्रोव्हाइड करण्यात आलेली आहे. 4 मीटरची मित्रांनो लेंथ आहे, नियर अबाउट 4 मीटरच्या आतमध्ये. 170 mmचा ग्राउंड क्लिअरन्स, ब्लॅकमध्ये मिरर्स मिळतात, बेस व्हेरियंट आहे आणि इंडिकेटर आहे ते फेंडरवर मिळतात. डोअर वायझर्स आहेत ते as a part of accessory आहे आणि डोअरसुद्धा जे डोअर हँडल आहेत ते सुद्धा ब्लॅक इंटरेस्ट तुम्हाला याच्यात मिळणार आहेत. पाठीमागे तुम्हाला ड्रम ब्रेक प्रोव्हाइड करण्यात येतो आणि रिअर ट्विस्ट बीमचे सस्पेन्शनच्या देण्यात आलेले आहेत. सस्पेन्शन जो सेटअप आहे तो खूप सॉफ्ट साईडला तुम्हाला याच्यात मिळतो. आणि रिअर प्रोफाईलबद्दल बोलायचं झालं अशा प्रकारे बेस व्हेरियंट असून देखील थोडा धूळ आहे पण डी फॉगर याच्यात देण्यात आलेलं आहे. High mounted stop lamp, power antenna, बलेनोची badging, सुझुकीचा logo. याच्यामध्ये कॅमेरा मिळत नाही पण तुम्हाला 4 सेन्सर मिळतात, 2 रिफ्लेक्टर आहेत आणि कॅमेरा इथून बाहेरून बसवलेला आहे as a part of accessory. LEDमध्ये रिव्हर्सला पण सुद्धा टेल लाईट्स याच्यात देण्यात आलेले आहेत. बूट ओपन करायला इथे बटन दिले, गाडी अनलॉक पाहिजे. गाडी अशा प्रकारचे रेग्युलर कीज मिळतात. गाडी अनलॉक करा, गाडी अनलॉक झालेले आणि मग इथून बूट ओपन करायला ऑप्शन भेटतं. 318 लिटरचा बूट स्पेस देणार आहे. पार्सल ट्रे देण्यात आलेला नाही आहे, तुम्ही पार्सल ट्रेसुद्धा याच्यात इन्स्टॉल करू शकता. बूट खरंच खूप हॅचबॅकच्या मानाने खूप जास्त मोठा आहे. हायड्रॉलिक्स देण्यात आलेले आहेत. हे जे तुम्ही बघताय हे बेस व्हेरियंटचे पार्ट्स आहेत ते तुम्हाला दिसत आहेत. बाकी स्पेअर टायर सेम 15 इंचाचा स्पेअर टायर यूज करू शकता आणि हाच टायर तुम्ही टायर रोटेशनला नक्की वापरा, जेणेकरून तुमच्या टायरची लाईफ आहे ती लॉंग लास्टिंग राहणार आहे. तर 6,66,000मध्ये एवढा पाठीमागचा प्रोफाईल आहे. जाऊया इथे. इथे मित्रांनो हा आहे सेकंड डोअर. ओके, आता इथे तुम्हाला काय काय ते सुद्धा सांगतो. इथे फॅब्रिक दिलेलं आहे. वाव, बेस वेरियंट आहे, फॅब्रिक आहे. ब्लॅकमध्ये डोअर हँडल. ओके, ब्लॅक आणि ब्ल्यूमध्ये तुम्हाला हे इंटेरियर देण्यात आलेलं आहे. इथे बघू शकता आर्मरेस्ट नाही बट 3 हेडरेस्ट मिळतात त्याच्यामध्ये. आयसोफिक्स चाइल्ड माउंट्स आहेत, ब्लॅक सीट्स आहेत, फॅब्रिक सीट्स आहेत आणि विशेष म्हणजे 3 पॉईंट सीट बेल्ट याच्यात प्रोव्हाइड करण्यात आलेला आहे. मी बसतो. ओके, आणि बेस व्हेरियंट असून देखील knee room, leg room, thigh support अप्रतिम आहे. 12 वोल्टचा पॉवर सॉकेट, रिअरला AC vent नाही आहे. ओके, इथे मोबाईल ठेवू शकता. या साईडला मॅगझिन होल्डरसुद्धा नाही आहे, इथे सुद्धा मॅगझिन होल्डर नाही आहे. रूफ लाईट इथे तुम्हाला मिळते. माझ्या साईडला बोलाल तर हाईट माझी 5'11चे आणि एवढा हेडरूम राहतो. हँडल आणि इथे हँगर हुकसुद्धा देण्यात आलेला आहे. पाठीमागून बोलायचं झालं तर इंटेरियर बलेनोचं पुढचं अशा प्रकारे मिळतं. खूप छान वाटतंय, नक्कीच अप्रतिम असं इंटेरियर बलेनोचं वाटत आहे मित्रांनो पाठीमागच्या सीटवरून. आतमध्ये जाण्यासाठी मित्रांनो अशा प्रकारच्या रिमोट कीज भेटतात, लॉक अनलॉक करायला ऑप्शन आहे आणि या मित्रांनो टिपिकल रेग्युलर कीज तुम्हाला याच्यात मिळतात. इंटेरियर आहे तो डुअल टोन आहे, बट ब्लॅक आणि ब्ल्यू कलर इंटेरियर. तर ब्ल्यू असल्यामुळे तुम्हाला मे बी सिंगल टोनच वाटत असेल. ड्रायव्हर साईडचं डोअर अशा प्रकारे आहे, फॅब्रिक सीट्स फॅब्रिक प्रोव्हाइड करले आणि हे ब्ल्यूमध्ये आहे टेक्स्चर. बाकी जे बेस व्हेरियंट असून देखील सुद्धा जे बलेनो आहे तसं बघू शकता, ऑटोमॅटिक विंडो प्रोव्हाइड करण्यात आलेली ड्रायव्हर साईडची, खूप छान गोष्ट आहे. ट्विटर नाही पण स्पीकर आहे. इथे तुम्हाला स्पीकर मिळत नाही, स्पीकर इन्स्टॉल करायला लागतं. तुम्हाला हाऊसिंग भेटतं, 1 लिटर बॉटल ठेवायला जागा आहे, सगळे पॉवर विंडोज लॉक अनलॉक करायला ऑप्शन देण्यात आलेला आहे. ज्या सीट्स आहेत त्या हाईट ॲडजस्टेबल सीट्स आहेत, फॅब्रिक सीट्स आणि अतिशय कम्फर्टेबल या सीट्स राहणार आहेत. इथे traction control, automatic idle start stop भेटतं, headlamp levelling, fuel lid and bonnet करायला ओपन करायला option, ABC pillar, dead pedal देण्यात आलेला आहे. आतमध्ये बसून तुम्हाला दाखवतो बाकीच्या गोष्टी. ओके, हे जे आहे ही touch screen as a part of accessory मारुतीने install केले. 4 point Ghodbunder road, automatic AC मिळतो बेस व्हेरियंटपासून, 12 पॉवर सॉकेट, 2 cup holder, 5 speed manual ट्रान्समिशनचा gear knob, hand brake, armrest मिळत नाही, आर्मरेस्ट तुम्ही as a part of accessory install करू शकता. Glove box, decent size glove box आहे.
व्हॅनिटी मिरर पण नाही मिळत इकडे आणि इथे मित्रांनो पण नाही आहे. Day night rear view mirror base व्हेरियंटपासून तुम्हाला मिळतो. ही खूप छान गोष्ट याच्यात देण्यात आलेली आहे. ड्युअल टोन इंटेरियर असल्याने गाडी नक्कीच छान वाटते. जे स्टेअरिंग आहे, टेलिस्कोपिक टिल्ट ॲडजस्टमेंट आहे, टेलिस्कोपिक ॲडजस्टमेंट नाही आहे. स्टेअरिंग माउंटेड कंट्रोल्स मिळत नाहीत. राईट साईडला हेडलॅम्प कंट्रोल, लेफ्ट साईडला वायपर कंट्रोल मिळतात. अजून देखील स्टिकचाच तुम्हाला यूज करावा लागतो इन्स्ट्रुमेंट क्लस्टरवर ॲक्सेस करण्यासाठी. ॲनालॉग इन्स्ट्रुमेंट क्लस्टर आहे. जे रिअरच्या सीट बेल्ट आहे तो घातला आहे की नाही त्याचीसुद्धा इन्फॉर्मेशन तुम्ही इथे. लेफ्ट साईडला RPM meter, right साईडला स्पीडोमीटर आहे. ही स्टिक यूज करून तुम्ही ABC G AB trip आहे ती आणि टोटल किलोमीटर किती झाले ते ॲक्सेस करू शकता. आणि याने ॲव्हरेज, रेंज, ओके, इन्स्टंट मायलेजसुद्धा याच्यावर तुम्हाला शो केलं जातं. इथं टेम्परेचर, आउटसाईड टेम्परेचर, टाईम देण्यात दाखवण्यात आलेला आहे. तर अजून देखील स्टिक आहे. हे ॲनालॉग इन्स्ट्रुमेंट क्लस्टर याच्यात प्रोव्हाइड करण्यात आलेलं आहे. रिव्हर्सचा कॅमेरा याच्यात मिळत नाही. हा जो कॅमेरा आहे तो as a part of accessories install करण्यात आलेला आहे. तर अतिशय रिफाईंड इंजिन बलेनोमध्ये मिळतं. डॅम्पिंग प्रोव्हाइड करण्यात आलेलं आहे. 1.2 लिटरचं के सिरीज इंजिन आहे, जे 88 BHP आणि 113 NMचं टॉर्क जनरेट करतं. 22 ते 23 किलोमीटर पर लिटरचं मायलेज ही गाडी तुम्हाला पेट्रोलवर काढून देणार आहे. तर बलेनोचं हे इंजिन कंपार्टमेंट होतं. याच्यामध्ये सिक्स एअरबॅग्स मिळत नाहीत, दोनच एअरबॅग्स मिळतात. ABS, EBD, traction control, hill assist असे सेफ्टी फीचर प्रोव्हाइड करण्यात आलेले आहेत. तर बेस व्हेरियंट 6,66,000 रुपयामध्ये तुम्हाला सिग्मा व्हेरियंट भेटतं. अजून तुम्हाला काय पाहिजे? एक मारुतीची रिलायबिलिटी आहे. फक्त एवढंच आहे, सेफ्टी कन्सर्न आहे, तो देखील मारुती आता त्याला ॲड्रेस करत चाललेले आहे. ती अतिशय छान गोष्ट आहे. इंडियन ब्रँडवर चालला आहे, अतिशय चांगली वाटते मित्रांनो. तर 6,66,000 रुपयात बेस व्हेरियंट तुमच्यासाठी अवेलेबल आहे. छोटा वॉक अराउंड रिव्ह्यू घेऊन आलो होतो. नक्की तुम्हाला आवडला असेल. धन्यवाद. जय महाराष्ट्र.